महाराष्ट पोलीस वर्धापन दिन व नवीन वर्षाचे औचित्य साधून माजी पंचायत समिती सदस्य, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष माननीय जितीन कांबळे यांनी पोलीस कर्मचारी, वाहतूक पोलीस कर्मचारी व ज्येष्ठ नागरिकांना गुलाबपुष्प देऊन सन्मानित केले. यावेळी मुंढवा पोलीस चौकीमधील माननीय प्रदीप काकडे, पोलीस निरीक्षक crime, A S I Mane Saheb, police हवालदार नरके सर, पोलीस हवालदार देशमुख सर, पोलीस हवालदार Patil sir, police constable Sasane madam, Swapnil Shivarkar sir तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच माननीय जितीन कांबळे यांनी मुंढवा वाहतूक पोलीस कर्मचारी Amol Gaikwad sir, Vinayak Padwal sir, Yogesh Jagtap sir, Vaishali Makkar madam, Buddha Patil sir, Sachin Bhosale sir यांनाही सन्मानित केले. आपल्या केशवनगर भागातील पोलीस चौकीमधील पोलीस कर्मचाऱ्यांनाही गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस हवालदार Gawande sir, Kamble sir, Salunke sir, Barde sir हे उपस्थित होते.
दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी भारत देशाचे तत्कालीन पंतप्रधान श्री पंडित जवाहरलाल नेहरू साहेब यांनी महाराष्ट्र पोलीस दलास ध्वज प्रदान केलेला आहे. त्या दिवसापासून पोलीस दिन साजरा केला जात आहे. भारत देशामध्ये महाराष्ट्र हा तिसरा मोठा देश मोठं राज्य आहे. एकूण छत्तीस जिल्हे असून त्यामध्ये पोलीस दलातर्फे कायदा व सुव्यवस्थेचा नियोजन केले जाते व व कायदा सुव्यवस्था राबविली जाते. तरी पोलीस दलातर्फे आजचा दिन हा आजचा दिवस हा पोलीस दिन म्हणून साजरा केला जात आहे.
नवीन वर्षाचे औचित्य साधून आपल्या केशवनगर भागातील अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघामधील ज्येष्ठांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी केशवनगरचे माजी सरपंच अजित काका गायकवाड, अध्यक्ष सखाराम भोसले, वासुदेव शिंदे, शिवराम सोमवंशी, प्रदीप पाटील, अशोक कुताळ, प्रकाश गादेकर, बाळासाहेब चव्हाण, नारायण माळवदकर व इतर मान्यवर उपस्थित होते.
आज दोन जानेवारी पोलीस दिन म्हणून आज साजरा केला जातो. त्यानिमित्त या दिनाचं औचित्य साधून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी पोलीस कर्मचारी व अधिकारी साहेबांचं मान सन्मान फुल फुल देऊन एक मान सन्मान देण्याचं नियोजन केलं. त्याचं कारण असं की आपण पाहतोच की पोलीस वर्ग हा पोलीस वर्ग त्यांना चोवीस तास खूप जबाबदारीचं काम असतं. इलेक्शन असो, कोरोनाच्या काळातलं काम असो, आप आपत्कालीनमध्ये ज्या ज्या घटना होतील त्या ठिकाणी ते आवर्जून उपस्थित असतात. म्हणजे त्यांना फार मोठी जबाबदारी असते. त्यांच्यावर एक देशाचं एक देशाची एक फार मोठी जबाबदारी असते. ते स्वीकारून ते त्यांचं कर्तव्य चांगल्या पद्धतीने बजावत असतात. हे आम्ही लक्षात आलं, आपलं सगळ्यांच्याच लक्षात आहे. तरी या दिनी आपण सर्वांचंच कर्तव्य आहे की त्यांना कमीत कमी एक फूल देऊन त्यांच्या एक शाबासकी म्हणून एक एक त्यांना चांगलं काम करण्याची स्फूर्ती यावी, यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही सर्वच युवक कार्यकर्ते आलेलो आहे. या ठिकाणी मी वर्धापन दिना दिनानिमित्त मी माझ्या स्वतःच्या जितीन कांबळे पंचायत समिती सदस्य, तसेच पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष, तसेच के राष्ट्रवादीच्या सर्वच नेत्यांच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने आज पोलीस वर्गांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तसेच माननीय जितीन कांबळे यांच्याबरोबर मुंढवा केशवनगर वाहतूक सेना अध्यक्ष मोहन भालेराव, माऊली मोरे, गणेश उबाळे, सौरभ पानसांडे, आरिफ सुतार हे कार्यकर्ते उपस्थित होते.